हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stab. स्टॅबचा मराठीत अर्थ खुपसणे, भोसकणे, वार करणे, भेदून जाणे, तीव्र वेदना देणे, जखम, वार, घाव, तीव्र वेदना किंवा कळ होत आहे. स्टॅबला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She received stab wounds in her back. दुसरा वाक्य आहे, He killed him with a stab to the heart. तिसरा वाक्य आहे, She felt a sudden stab of pain in the chest. चौथा वाक्य आहे, She stabbed a potato with her fork. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.